अ, नमस्कार साहेब, Chhatrapati News twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेली अनेक वर्ष नगरसेवकापासून तर ते मंत्रिपदापर्यंत ह्या पुणे शहराची काँग्रेसची सेवा केलेली आहे. अ, अनेक वर्ष आपण निष्ठावान म्हणून ह्या काँग्रेसकडे पाहता. काँग्रेस हा मोठा समुद्र आहे आणि तो अ, नवीन आलेल्या कार्यकर्त्यांना मात्र कळत नाही का समजत नाही. त्यांना पक्षाने जरी भरपूर काही दिलेलं असलं तरी ते पक्षाला सोडून जातात. तुम्ही निष्ठावान आहात, तुमच्याकडनं लोकांची अपेक्षा आहे. काँग्रेस तुम्हाला जवळपास पूर्ण कळलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
अ, मी आपल्या एव-, एवढंच सांगू शकतो, काँग्रेस ही महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, मौलाना आझाद, वल्लभभाई पटेल, इंदिरा गांधी, राजीवजी गांधी अशा थोर व्यक्तींनी काँग्रेससाठी आयुष्य दिलं. काँग्रेसने ह्या देशाचं स्वातंत्र्य मिळवलं, ते टिकवलं. काँग्रेसने या देशाच्या सीमा वाढवल्यात, ह्या देशाचं सार्वजनिक विकास ते काँग्रेसने केला. अशा हा काँग्रेस म्हणजे जगातील राजकीय कामकाजामध्ये महासागर आहे. काँग्रेसमध्ये आल्यानंतर कुणी गेलं तर एखाद्या तांब्यामधल्या कुणी गेलं तर एक वाटी पाणी कमी होईल, पण काँग्रेस हा समुद्र असल्यामुळे आता एखाद्या चमच्याभर पाणी कुणी गेलं तर समुद्राला काही फरक पडत नाही. जे आले त्याचं काँग्रेसने चांगलं स्वागत केलं, त्यांना मोठं केलं. काँग्रेस माहिती नसल्यामुळे ते काँग्रेसला सोडून गेले. त्यांना फक्त व्यक्तिगत लाभाकडे जातात. काँग्रेसने नेहमी देशाचा विचार केलेला आहे, व्यक्तिगत केला नाही. त्यामुळे जे निर्यात झालेत त्यांचा विचार करू नये, पण आता अशा लोकांना आयात बी करू नये ही या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्याकडून अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही यापुढे निष्ठावंत कार्यकर्ते व नवीन तरुण निष्ठावंत कार्यकर्ते हे करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. काँग्रेसला काय आजच वाईट दिवस नाही आले, असे अनेक वाईट दिवस आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे आम्हाला त्याची काही भीती नाही, परंतु काँग्रेस पुन्हा आम्ही लवकरच उभारू अशी या ठिकाणी महत्त्वाकांक्षा बाळगून बाळगून आम्ही काँग्रेसचं काम करत आहोत.
परत एकदा सांगतो, ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्यानंतर त्यांनी कधीही, म्हणजे दोन हजार सतराला जरी नगरसेवक काँग्रेस बरोबर राहिले, पक्षाचा झेंडा कधीही त्यांनी खांद्यावर घेतला नाही, हातात घेतला नाही. आमदार असताना जे काही त्यांनी आंदोलनं केली ती व्यक्तिगत केली, त्याला फॉलोअप पुढे केला नाही. ह्याची सुद्धा तक्रार त्यावेळेला आम्ही प्रदेश काँग्रेसला केली की हे जे आंदोलन करतात ते ससूनच्या पाटीलचा ड्रग्जचा विषय असो, पॉर्शेच्या केसचा विषय असो, पबच्या विरोधातला असो, या कुठेही याच्यामध्ये पक्षाचं आंदोलन नाही. आपल्याला आमदार होण्याची संधी दिली त्यावेळेला पक्षाला किंवा या शहराला तुम्ही पक्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून एकही योजना कधीही आणली नाही. म्हणून आपल्यावर जर बोलायला गेलो तर अनेक गोष्टी बोलता येईल, पण आपल्यासारख्या खालच्या थराला उतरून तुमचं राजकारण त्यांचं जे आहे ते व्यावसायिक राजकारण आहे. आज त्यांना जे काही त्यांच्याकडे अडीअडचणी येतात, त्यांनी जे दुष्कर्म केले ते वाचवण्यासाठी त्यांना सत्तेची गरज आहे म्हणून ते गेलेले आहेत.